माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
सोलापुरातील होम मैदानावर क्रिकेट खेळत असताना चक्कर येऊन बेशुद्ध पडून एकाचा मृत्यू झाल्याची घटना मंगळवारी सायंकाळच्या सुमारास घडली. नरेंद्र नागराज गुडशेलू, वयवर्षे बेचाळीस, राहणार हुडको कॉलनी नंबर तीन, कुमठानाका असे मृताचे नाव असून बेशुद्ध व्यक्तीचा उपचारापूर्वी सिव्हिल रुग्णालयामध्ये मृत्यू झाल्याचे सांगण्यात आले. ते महापालिकेमध्ये कर्मचारी होते. पालिका कर्मचाऱ्यांचा क्रिकेट संघ असून या संघाचे सामने वै शासकीय मैदानावर होणार होते. त्यासाठी पालिकेच्या कर्मचाऱ्यांचा संघ हा होम मैदानावर क्रिकेट सराव करीत होता. त्या टीममध्ये नरेंद्र देखील होते. नेहमीप्रमाणे होम मैदानावर संघातील इतर सहकाऱ्यांसोबत क्रिकेटचा सराव करताना त्यांना अचानक चक्कर येऊन खाली कोसळले. बेशुद्ध अवस्थेमध्ये त्यांना सिव्हिल हॉस्पिटलमध्ये आणण्यात आले. यानंतर नातेवाईकांनी घटनेची माहिती दिली. दरम्यान सिव्हिलमध्ये तपासणी केली असता त्यांचा उपचारापूर्वीच मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी सांगितले. या घटनेची नोंद सिव्हिल पोलीस चौकी येथे करण्यात आली आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.